बघा इथे छोटे छोटे पाहू शकतात तुम्ही बैल आहेत बघा. बघूया, दाखवतो. हे कुठलं आहे? हे कुठचं आहेत? कुठलं कुठलं आहे? काय नाव आहे बैलांचे? नाव काय?
राजा कॉकटेल.
बघा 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 मित्रांनो, बघा राजा आणि कॉकटेल चाललाय मैदानामध्ये. गाडा मालक पण पाहू शकता, छोटा छोटा गाडा मालक आहे. मित्रांनो डाव बघा, नाद लागतो बघा, नाद याला बोलतात नाद बघा. आणि पब्लिक बघा मित्रांनो, पब्लिक फुल पब्लिक आहे बघा. हा बघा मित्रांनो, बघा पब्लिक बघा माटी बघा, एवढं मोठे बैलाच्या मागे असतात ना तेवढीच पब्लिक आहे बघा. बघा फॅन फॉलोइंग पाहू शकतात तुम्ही बघा. मूर्ती छोटी पण कीर्तिमान आहे. आतापासूनच पब्लिक बघा आहे बघा, फॅन पाहू शकतात बघा. छोटे छोटे गाडा मालक, बारीक बारीक पोरं, मार्केट जाम केलंय मित्रांनो. हाऊस बोलतात त्याला, शर्तींची हाऊस आहे त्यांना फुल. ए बस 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 बघा, त्यांचं म्हणणं आहे लास्ट पर्यंत घेऊन जाऊ, लास्ट पासून सोडणार आहेत ते. हा बघा सुट्टी मेकर बघा, सुट्टी मेकर पाहू शकतात तुम्ही दोन. सगळ्या मित्रांनो आहेत ना, छोटी छोटी पोरं आहेत बघा. भाई बघा किती किती सपोर्ट आहे बघा बारीक पोरांना. आणि पाहू शकता तुम्ही पब्लिक बघा तुम्ही. मॉल बघा एकदम टाईट करून ठेवलाय बघा सगळ्या अड्ड्यामध्ये बघा. फॅन्स लोक बघा बघण्यासाठी शर्यत. मित्रांनो बघा शर्यत बघण्यासाठी बघा किती पब्लिक थांबले बघा, पाहू शकतात. एवढी मोठी गाडीला पब्लिक असते तेवढीच आहे सपोर्टिंग साठी.
मित्रांनो, आता बघा जोड्या सुटणार आहेत थोड्याच वेळात. पाहू शकतात, बारीक बारीकच जोड्या आहेत. तुम्हाला नक्कीच शर्यत बघायला भेटणार आहे. बघा, आता बघूया. मित्रांनो, लहान लहान मुलांचं आहे ना शर्यतीवरती खूप प्रेम आहे आणि प्रेमाखातीर कुठेतरी आपली गाडी बनवून आणलेली आहे ताई. छोटी छोटीच पोरं आहेत मित्रांनो आणि बैल सुद्धा एकदम लहान लहान आहेत. पब्लिक आहे ना मित्रांनो. मित्रांनो, आले बघा. जाऊ ना मित्रांनो. शकरा मोरला. हे बघा भाई. हे बघा भाई, मार्केट जाम करून ठेवलेला.